ओके, तर नाव let's start. काल आपण भागाकार पाहत होतो आणि भागाकारामध्ये मी 20 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायला दिले होते आणि त्यामध्ये हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला मी दिलेले होते. तर हे प्रश्न देताना किंवा हे प्रश्न सॉल्व्ह करताना निशेष भाग जाणारे हे भागाकार नाहीत. यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की काहीतरी बाकी शिल्लक उरते, तर ते आपण आज एक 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 या ठिकाणी पाहूयात. मग तर बघा, आपण पाहतोय सध्या भागाकार, तो आपण एकदा व्यवस्थित समजून घेऊ. तर पहिला आहे या ठिकाणी तो म्हणजे 7 divided by 2. 7 divided by 2 या ठिकाणी आपण काय करायचंय, भागाकाराचं किंवा डिव्हिजनचं या ठिकाणी साईन वापरायचं. इथे 7, इथे 2, 2चा टेबल आता 7 येईपर्यंत म्हणायचंय. बघा, 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8, पुढे चालले 8, मग तो 7 यायला पाहिजे. 6 आणि 7च्या मध्ये, 6 आणि 8च्या मध्ये आहे 7, म्हणून 6 धरावा लागेल. 2 3 जा 6, मग 3 जा आणि मग 7 minus 6 is equal to 1. Answer आलं 3, बाकी आली 1, म्हणजेच रिमाइंडर किती आहे 1. कोणीतरी आलेलं आहे, त्यांना जॉईन करून घेऊ. चला नंबर नेक्स्ट आहे या ठिकाणी आपल्याला सांगता येतं ते म्हणजे 9 डिवायडेड बाय 4. <clears throat> आता 9 डिवायडेड बाय 4 मध्ये काय काय करायचं मग ते आपण या ठिकाणी पाहूयात. पुन्हा एकदा सेम त्याच पद्धतीनं साईन मांडा. 9 इथे लिहा आणि 4 इथे लिहा. 4चा टेबल 9 येईपर्यंत म्हणायचा. मग काय करायचं, 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 3 जा 12, 12 पुढे चालले, मग 12 हे 8 आणि 12च्या मध्येच 9, मग काय करायचं, ह्याच्यापेक्षा छोटा नंबर, मग 12 4 2 जा 8, मग ते 8 काय करायचे, याच्यातून मायनस करायचे. 9 minus 8 is equal to 1. Quotient is 2, quotient किती आलेला आहे तर तो 2 आहे. त्याच्यानंतर रिमाइंडर आहे 1, हे रिमाइंडर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर दिस is dividend, याला आपण डिव्हिडंड म्हणत असतो आणि हा आहे थोडक्यात डिव्हिजर, याला आपण डिव्हिजर म्हणत असतो. तर हे बी आपल्याला समजणं तितकं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. चला तर नेक्स्ट आपण आता या ठिकाणी पाहतोय ते म्हणजे 11 डिवायडेड बाय 3. तर आता हे तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला का घरी? बघा आता या ठिकाणी मग काय करायचंय, 11 इकडे लिहा, 11 आणि इकडे 3. 3चा टेबल 11 येईपर्यंत, पण 11 आहेत का 3च्या टेबलमध्ये? नाही. 12 आहेत आणि 9 आहेत. मग 9 आणि 12च्या मध्ये आहे. मग 11पेक्षा छोटे नंबर आहे 9, मग 9पर्यंत घ्यायचा. मग काय करायचं? 3, आता ह्या बघा, 3 3 जा 9 आणि मग आता 11 मायनस 9, इथं काय करायचं? इथं काही नाही म्हणजे 0. हो, आता 11मधून 9 मायनस केले तर इथं 2 येतील. ठीक आहे, म्हणून मग इथं बाकी किती येणार? 2 आलेली आहे. तर हे आपण लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीनं आपण भागाकार सॉल्व करायचा आहे. हा भागाकार येणं आधीच आपल्याला महत्त्वाचा आहे, त्याच्याशिवाय आपण पुढे जाणार नाही, त्याच्याशिवाय आपण पुढे आपल्याला जाऊन उपयोग होणार नाही. कारण हे बेसिक 4 क्रिया, फंडामेंटल ऑपरेशन्स त्यांना म्हणत असतो आपण. येस्टरडे आपण कालही सांगितलेलं होतं फंडामेंटल ऑपरेशन्स कोणते कोणते असतात. तर हे फंडामेंटल ऑपरेशन्स तर हे कोणते आहेत? तर त्यामध्ये पहिला आहे ॲडिशन, दुसरा आहे subtraction, third is multiplication and fourth is division. हे 4 फंडामेंटल ऑपरेशन्स आपल्याला येणं गरजेचं आहे. ज्या मुलांना हे चारही येतील त्या मुलाचं गणित, त्या मुलाचं मॅथ्स पक्कं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला हे शिकावं लागणार आहे आणि मग त्याशिवाय आपल्याला हे येणार नाही. त्यासाठी एक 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 रेग्युलर तुम्ही रोज उपस्थित राहायचं, रोजच्या रोज क्लासला जॉईन व्हायचं आणि मग सुरू करायचं. तर बघा या ठिकाणी 14 डिवायडेड बाय 5, 5चा टेबल आता 1 1, आता इकडे एक एक अंकानं पुढे जायचंय. आता 5 जो आहे याला 1ला भाग जातो का? नाही, लिहा 0. मग आता 4 धरा, म्हणजे 1 4 14. मग 14 धरण्यासाठी मग 5 2 जा 10, कारण 15 होईल 3 जा, मग 15 मोठा व्हायला लागला, मग त्याच्यापेक्षा छोटा अंक आहे 10, मग 5 2 जा 10. तर 14 मधून 10 मायनस झाली म्हणजे 4 मायनस 0 4, 1 मायनस 1 1, म्हणजे इथं ॲन्सर आलं आपलं 2 आणि रिमाइंडर आहे थोडक्यात आपल्याला सांगता येत ते म्हणजे 4. ठीक आहे, Yes, remainder is 4.
4.
Okay, the next fifth question is there. हा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करायला पाहिजे, तुम्ही प्रॅक्टिस करा, घरी सराव करा. हे सराव केला ना ऑटोमॅटिक येत असते. चला तर आता या ठिकाणी आपण पाहूयात नंबर नेक्स्ट 17 मायनस 6.
Sorry, 17 divided by 6. आता 6चा टेबल 1 पर्यंत, म्हणजे 6 नाही, 1ला भाग जात नाही, मग इथं 0 लावा. आता 1 वर 7 लावा, म्हणजे झाले 17. मग 6चा टेबल 17 येईपर्यंत म्हणा, पण मग 6च्या टेबलमध्ये 17 नाहीच आहेत, मग 6च्या टेबलमध्ये 18 आहेत, पण 17च्या पुढे चालला 18. मग त्याच्या अलीकडचा नंबर कोणता आहे 6च्या टेबलमधला, तर तो आहे 12. मग आपल्याला 12 येईपर्यंत म्हणा, मग 6 2 जा 12. मग हे जे 12 आहेत या पद्धतीनं, मग 7 minus 2 is equal to 5, 1 minus 1 is equal to 0. Answer is 2 and remainder is 5. हे रिमाइंडर आणि हा क्वोशंट. ठीक आहे, या पद्धतीनं म्हणजे ॲन्सर किती आहे आपलं, हे वरचं ॲन्सर असतं भागाकारात, खाली नाही.
हा. 2.
आलं का लक्षात? येस. बघूयात कुणी आलंय का, कुणीतरी जॉईन आल्यासारखं वाटतंय.
Yes.
Okay, no. हां, नंबर नेक्स्ट, पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहूया. तर 19 डिवायडेड बाय 4. आता 19 डिवायडेड बाय 4 मध्ये काय करायचं? काहीच नाही, सेम तसंच. 19ला या पद्धतीनं मांडा. 19 डिवायडेड बाय 4. 4चा टेबल आता 19 येईपर्यंत, अगोदर 1 आहे, 1ला भाग जातो का नाही, मग 0, मग 19 बघायचा, मग 9 9 1 9 19 होतंय. तर चला, तर 1 9 19 आहे. तर 19च्या टेबलमध्ये बघा, 4च्या टेबलमध्ये आता आपल्याला 19 येईपर्यंत म्हणायचं आहे, म्हणजे 4 4 जा 16 अँड 4 5 जा 20, 20 पुढं चालला, जमणार नाही, 16 पर्यंत जायचं आहे. तर मग 4 4 जा 16 आणि मग 19 मायनस 6 16 is equal to, म्हणजे 9 मधून 6 गेले, खाली राहिले 3, 1 minus 1 is equal to 0. Answer is 4, remainder is 3. Okay, अशा पद्धतीने. नंबर नेक्स्ट, आता बघायचं आहे 21 अपॉन म्हणजेच 21 डिवायडेड बाय 8 या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. 8चा टेबल 21 येईपर्यंत, मग 8 1 जा 8, 8 2 जा 16 आणि 8 3 जा 24, 24 पुढं चालले, हे जमणार नाही. मग 16 येईपर्यंत म्हणा, बघा 8 1 जा 8, 8 2 जा 16 आणि मग 16. आता 21 मधून 6 मायनस करायचे आहेत, कोणीतरी आणखी आलेला आहे.
2.
मग इथं 1 मधून 6 मायनस होत नाहीत, आपल्यासारखी वजाबाकी, याला 11 धरायचं, 11 minus 6 is equal to 5 आणि याच्यातला 1 कमी करायचा, 1 minus 1 is equal to 0, म्हणजे answer is 2 and remainder is 5.
2.
Okay, number next.
बघा, नंबर नेक्स्ट काय आहे? 23 हे 23 divided by 7. 7चा टेबल बघा, 7 3 जा 21 अँड 7 4 जा 28. आता 28 पुढं चालला, हा जमणार नाही. मग 21 घ्या. मग 21 कितीचा आहे? 7 3 जा, मग इथं 3 येणार आणि खाली 21 येणार. 21मधून 23मधून 21 गेले, खाली 2 उरतात. ॲन्सर आलं आपलं 3. म्हणजे हे झाला क्वोशंट आणि रिमाइंडर आहे आपलं ते म्हणजे 2. बघा, अशा पद्धतीनं भाग दिलेला आहे आपण. त्यानंतर 25 डिवायडेड बाय 6. बघा कसं करायचं. 25 आहे, 25 डिवायडेड बाय 6. 6चा टेबल, 6 4 जा 24, 6 5 जा 30. या दोन्हींच्या मध्ये येणार आहे हा 24. मग 30 जमणार नाही, 24 घेऊन टाकू. मग 24 किती जा? 6 4 जा 24. मग इथं 25 मधून 24 गेले, खाली राहिले 1. म्हणजे answer is 4 and remainder is 1. Okay, number next. आता पुढे आहे 28 डिवायडेड बाय 9. आता 9चा टेबल आला पाहिजे आपल्याला, 28 येईपर्यंत म्हणायचं आहे. मग बघा इथं काय करायचं, 28 आणि 9, 9 इकडं सुरू करायचं एक एक अंकाला. 9 न 2ला भाग जातो का? नाही जात. मग 0. आता 28 धरायचे आणि मग पुन्हा काय करायचं, 9 किती जा 28 येतंय का बघा. बघा 9 3 जा 27 आणि 9 4 जा 36. मग इथपर्यंत आहे. मग या दोन्हीच्या मध्ये 36 चालतील का? नो. मग 27. मग किती जा 9 किती जा 27 आहेत, तर 9 3 जा 27. ॲन्सर इथं 3 येणार आहे. पण आता रिमाइंडर किती असेल? 28 मधून 27 गेल्यावर 1 उरतात. मग इथं ॲन्सर आलं आपलं 1, remainder is 1. Answer is 3, remainder is 1. Okay, number next, it is 31 divided by 8. <clears throat> आता 31 डिवायडेड बाय 8, मग हे कसं करणार, हे कसं करायचं, तर हे आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. 31 divided by 8, यामध्ये मग काय करायचं, वेगळं काहीच करायचं नाही, सेम तीच प्रोसेस ठेवायची आहे, कुठेही जायचं नाही किंवा कुठेही वेगळं काही करत बसायचं नाही. 8चा टेबल, आता 31 तर पाड्यात नाहीत, 8च्या टेबलमध्ये नाहीत. मग अशी संख्या शोधायची की या 31 पेक्षा ती छोटी असेल आणि 8च्या टेबलमध्ये असेल. मग 28 1 जा 8, 8 2 जा 16, 8 3 जा किती झाले?
24.
24. आणि 8 4 जा 32. पुढे चालले 32. मग मागे घ्यायचं. 8 3 जा, 8 3 जा 24. आणि मग आता इथं 31 मधून 24 मायनस करायचे. आता 1 मधून 4 मायनस होत नाहीत, याला 11 करा आणि 11 केल्यामुळं याला 2 करा. आता 11 minus 4 is equal to 7 आणि 2 minus 2 is equal to 0. मग आता answer is 3 and remainder आहे 7. ओके, त्यानंतर म्हणजे बाकी आली 7. Number next is there, that is 33 divided by 5. आता 33 जर पाहिलं आपण तर 33 हे किती आहे, त्याला 5 न डिवाइड करायचं आहे, म्हणजे या पद्धतीनं बघा. आता 5चा टेबल 33 पर्यंत जायचं आहे, पण पाडा आहे का 33 आहेत का 5च्या टेबलमध्ये? नो. मग what we have to do, just we have to count the table of 5 up to 30. मग 30 पर्यंत घ्यावं लागेल. जर if we go ahead then the next number will be 35. So 35 is not allowed to take for this. So we have to take only 30. So मग या ठिकाणी 30 घेऊ शकतो. So how many are 30? So it is 5 6 are 30. So that's why we have to write here only 30, and 33 minus 30 is equal to 3. Okay, so answer is 6 and remainder is 3. Okay, असं आन्सर आपल्याला आलं पाहिजे किंवा आपण ते काढायचं आहे. आता एवढे सगळे समजून सांगतोय मी तुम्हाला, तुम्हाला स्वतः सुद्धा प्रॅक्टिस घरी करावं लागणार आहे, प्रॅक्टिसशिवाय येणार नाही. बघा लक्षात घ्या, कारण हे तुम्ही जर हा नवीन भाग तुमच्यासाठी असेल किंवा जरी येत असेल तरीसुद्धा आपल्याला प्रॅक्टिस करावं लागते. 6 न 3ला भाग जातो का? नाही, 0 देऊन टाका. आता 35 बनले, पुढचा अंक घ्या 3 वरती. आता मग 6 6 जा 36, तो पुढे चाललाय. मग 6 5 जा 30, मग 6 5 जा 30. आणि मग आता 35 minus 30, 5 minus 0 is equal to 5, 3 minus 3 is equal to 0. Answer is 5. Question हा 5 आला आणि रिमाइंडर is also 5. Okay, हे आपल्याला पाहिलेलं आहे. आपण पुढे जाऊयात आता आपण या ठिकाणी. Number next question is there, it is 37 divided by 7. आता 7 न 37ला भाग द्यायचा आहे, पण ॲक्च्युअल प्रत्यक्षात भाग जाणार नाही, याच्यात बाकी राहते शिल्लक. मग आता काय करायचं, तर सेम तशाच पद्धतीनं मांडून घ्या. 37 divided by 7, 7चा टेबल 3 पर्यंत 3 आहेत का? No. Write down 0. So take it 3 7 37. मग आता 7 5 जा 35. मग इथं 35 येणार. मग आता किती जा आले, तर हे 5 जा आले. 7 5 जा 35. So 7 minus 5 is equal to 2, 3 minus 3 is equal to 2. Answer is 5 and remainder is 2. Okay, कोणीतरी या ठिकाणी आलेला आहे आणखी. चला पुढे जाऊयात. आता थोडेसे प्रॉब्लेम आपले शिल्लक राहिलेले आहेत, तेवढे आपण एकदा सॉल्व्ह करून घेऊ, म्हणजे तुमच्या आणखी पक्क लक्षात होईल की नेमकं काय असतंय हा भागाकार. भागाकार म्हणजे काहीच नाही, बट चला पुढे जाऊयात. आता आत्ताच जॉईन झालेले आहेत शिवम जाधव आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर साई घोडके, हे दोघे जण जॉईन झालेत. खूप उशिरा जॉईन झालात तुम्ही. आणि शिवम जाधव, तू रोजच उशीर जॉईन होतोस, लेट जॉईन होतोस, कधी कधी तर संपत आल्यावर जॉईन व्हायला लागतोस. असं करू नका, वेळेवर जॉईन व्हा. आपण काय शिकतोय, कशासाठी शिकतोय हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि वेळेत जॉईन झालं तर तुम्हाला ह्या कन्सेप्ट पटपट समजतील. ओके, पुढे जाऊयात. मग आता बघा 41 डिवायडेड बाय 9. आता 9चा टेबल 4 पर्यंत आहे का नाही? 4 आहेत का 9च्या टेबलमध्ये? नो. मग इथं 0 लिहा. मग आता 4च्या पुढे 1 धरायचा आहे, म्हणजे 4 4 1 41. 41 आहेत का 9च्या टेबलमध्ये? तर नाहीत. मग त्याच्या अगोदरची संख्या शोधायची, अगोदरचा नंबर शोधायचा की जो 9च्या टेबलमध्ये असेल. तर मग किती आहे तो? 4 9 4 जा 36 हा आहे. 9 5 जा 45, 45 पुढे चालला नाही चालणार. तर मग 9 6 9 4 जा 36, तर 9 4 जा 9 4 जा 36, मग हे 36 खाली लिहा. आता 1 मायनस 6, 1 मधून 6 मायनस होणार नाहीत, याला 11 करा आणि याच्यातला 1 कमी करा. मग आता 11 minus 6 is equal to 5, 3 minus 3 is equal to 0. म्हणजे आपला क्वोशंट आला 4 अँड रिमाइंडर is 5. Okay, या पद्धतीनं आपल्याला समजलं पाहिजे. त्यानंतर नंबर नेक्स्ट आहे ते म्हणजे 43 divided by 5. Okay, so we'll go ahead and we'll see the solution of this division. So we have to make or we have to draw the symbol of this division. So write here 43 and in the bracket write 5. So we have to go ahead from right to left. Just if we see there is 4, 4 is not in the 5 table, so write here 0. So then take 4 3 43.
43, this 43 is the number, but it is not included in the 5's table. So we have to find the number that is below 43, but it is divisible by 5. It is 40. So 5 8 is 40. So then right we have to write here 40. 3 minus 0 is equal to 3. 4 minus 4 is equal to 0. So quotient is 8 and remainder is 3. So here remainder आहे.
3.
ओके, अशा पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे, हे समजून घ्यायचंय. आज परत तुम्हाला होमवर्कमध्ये असे प्रॉब्लेम्स देणार आहे. उद्या आपण याच्यावरती काय घेणार आहोत, टेस्ट घेणार आहोत. की उद्या घेऊ किंवा मग उद्याच्या दिवस आणखी थोडंसं तीन अंकी संख्येपर्यंत जाऊ, म्हणजे काय होईल, आणखी थोडंसं तुम्हाला सोपं जाईल. तर बघूयात मग उद्या 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने भागणे हे पाहूयात. आज 2 अंकापर्यंत जातोय आपण. चला, 47 डिवायडेड बाय 6. तर मग 6 न काय करा, 4ला भाग जातो का? नाही जात. एक एक अंकानं पुढं सरका, 0 लिहा. मग 4च्या नंतर पुढचा अंक घ्या. आता हे 2 अंक झाले 47. मग 47ला भाग जातो का? नाही जात. त्याच्या अगोदरची संख्या शोधा, जिनं 6ने भागला जातो ती आहे 42. मग किती, 6 7 जा 42 आणि मग 42, 7 minus 2 is equal to 5, 4 minus 4 is equal to 0. Answer is 7 and remainder is 5.
5.
Okay, yes. त्यानंतर पुढे आहे 18 नंबरचा नंबर आहे किंवा प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे 52 minus sorry divided by 7. आता 7 न 52ला डिवाइड करायचं आहे. बघा 52 7 5ला भाग जातो का? नाही, 0. मग आता पुढे 2 घ्या, 5 2 5 52. आता 7 7 जा 49, कारण त्याला जाणार नाही भाग पुढे, तर 56 पुढे चालला. मग आता इथं 52 मधून 49 गेले तर किती उरतील, ते 3 उरतील. आपण काउंट केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल वजाबाकी केल्यानंतर. 19 नंबरचा जो आहे तो आहे 59 डिवायडेड बाय 8. आता 59 डिवायडेड बाय 8 जो आहे मग तो काय करा, सेम तशाच पद्धतीनं लिहा भागाकाराच्या चिन्हामध्ये 59 डिवायडेड बाय 8. आता 8च्या टेबलमध्ये 5 आहेत का? नाही, लिहा 0. मग पुढे 59 बघा, आता 9 लावायचे पुढे, 5 9 59. मग 8 8 जा 64 पुढे चालला, मग 8 7 जा 56.
मग इथं 56 आणि मग आता 6 9 minus 6 3, 5 minus 5 0. Answer is 7 and remainder is 3. Okay, या पद्धतीनं. And now so last question for today, it is 61 divided by 9. Write here 61 and write 9 in the bracket. So बघा, पाहून घ्यायचं आहे. 9 ने 6ला भाग जातो का? नाही जात. सो राईट here 0. आता बनले 61. 61 साठी मग 9च्या टेबलने 61ला भाग जातो का बघायचंय. 9 मध्ये 9 61 आहेत का टेबलमध्ये? नाही. मग किती आहे? 9 63 आहेत. 9 7 जा 63. पुढे चालले ते. मग त्याच्यापेक्षा छोटा नंबर घ्यायचा. मग किती? 9 6 जा 56. मग इथं 9 6 जा 56 करावं लागेल. आणि मग आता भाग सॉरी सबट्रॅक्शन करावं लागेल. 56 मधून सॉरी 61 मधून 56 वजा करायचे. मग आता इथं 1ला 11 धरा आणि याला 5 करा. आणि मग 11 minus 6 is equal to 5, 5 minus 5 is equal to 0. So this is the quotient and this is remainder. अशा पद्धतीनं करायचं आहे. तर उद्या आज परत एकदा मी तुम्हाला अशा पद्धतीचे होमवर्कमध्ये जास्त नाही पण 10 क्वेश्चन्स टाकतो आज, तेवढे 10च सॉल्व करा. ठीक आहे. So will stay here. Thank you so much. सर्वांना समजलंय का आज काय घेतलंय आपण? तर
Yes.
Good.